मॅरिस्टिका मॅग्निफिका ही स्पीसीज आहे बघा, मॅरिस्टिका मॅग्निफिका.
पाऊस आला रे. मोबाईल ओला होईल आता. अरे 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 अरे, चल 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 चल. ओहो.
तिकडून चला, तिकडून चला, तिकडून.
पाटील, सावलीत लप तू. ते जाऊ दे मग, पावसात भिजू नको.
मुळा काय कसं आलं?
हे आम्ही आलोय आता कांदळवनामध्ये. आम्ही फसलेलो आहे आता पावसामध्ये. पाऊस पूर्ण जोरात चालू आहे. छत्री पण नाही, मोबाईल पण ओले झाले. एका झाडाच्या आडुशाला बिचारे मुलं बसले हसत. हे डोक्यावरती पॅड, बुक सर्व ओल्या.
हात वाळला पाहिजे आणि स्क्रीन वरली असेल चालतं.
सूर्यप्रकाश आतमध्ये येत नाही. पावसाची जोरात रिमझिम चालू आहे.
तर मी बाहेर जातो म्हणून.
कशाला बाहेर जातो?